नमस्कार, मैदान चालू आहे नरवणे, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल अठरा गट पळून झालेले आहेत आणि नक्कीच या अठरा गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत, चला मग बघूया. गट क्रमांक एकचा निकाल आहे. एकमध्ये सुंदर अशी गाडी पळाली सैतान आणि आदत, सैतान आदत किंग सैतान आणि त्याच्यासोबत पळाला रुबाब. ही गाडी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आहे. नक्कीच ही गाडी सुंदर अशी पळाली आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक दोनचा निकाल आहे. दोनमध्ये तास क्रमांक चार मधून गाडी पळालेली जी आहे आदत किंग आर आर, त्याच्यासोबत पळाला भोंगा. हा घरचा साज पळताना दिसला आपल्याला या मैदानामध्ये आणि नक्कीच मैदानामध्ये चांगले चांगल्या लढती बघायला मिळत आहेत. नक्कीच सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक तीनचा निकाल. तीनमध्ये सुंदर अशी गाडी पळाली तरडगाव या गावची गाडी पळाली आणि ही जी गाडी आहे सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी डोंबळवाडीकरांचा तसेच माळशिरसकरांचा नंद्या पळाला आणि त्या नंद्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव होतं मथुर. मथुर आणि नंद्याची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पाचचा निकाल. पाचमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक चारमधून गाडी पळाली झांजेवाडी करा झांजेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली सर्जा राजा ग्रुप यांची गाडी पळाली. तास क्रमांक सहा, गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी आहे. या बैलगाडा क्षेत्रात ज्याला आता गरिबाचा बैल असं म्हटलं गेले असा हा खांडजकरांचा बाळ्या, कारण की ऊसतोडी कामगारांचा तो बैल आहे. नक्की त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असा करतोय असा हा खांडजकरांचा बाळ्या. खूप छान गाडी पळतोय पण पळाली सुद्धा. नक्कीच एक हाती सामना फिरवून घेतला आणि नक्कीच हा खांडजकर बाळ्या आज गुलालामध्ये शंभर टक्के राहील. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक सहा मधून खांडजकरांचा बाळ्या पळाला आणि त्याच्यासोबत जो आदत बैल पळाला त्याचं नाव काय सांगितलं नाही. गट क्रमांक सात मध्ये तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी आहे. या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव असलेलं सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड तसेच बापूशेठ आंबे बापूशेठ बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा जीवा पळाला. म्हणजे या दोघांच्या मध्ये तो बैल आहे जीवा नावाचा. सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक आठचा निकाल. आठमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, तास क्रमांक तीन मधून गाडी पळाली दुश्मन आणि तसेच खांडजकरांचं एक लहान वासरू होतं. नक्कीच त्या बैलाचं नाव काय समजलं नाही, परंतु दुश्मन आणि त्या वासराने सुंदर अशी गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. सुंदर अशा खूप साऱ्या शुभेच्छा त्या गाडीला.
गट क्रमांक नऊचा निकाल. नऊमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीनमधून गाडी पळाली. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांच्या नावाने गाडी पळाली आणि स्वतः त्यांनीच गाडी चालवली. पुसेगावकरांचा हिंद केसरी पक्षा पळाला आणि त्या पक्षासोबत जो बैल बैल पळाला त्याचं नाव होतं मुन्ना. मुन्ना आणि पक्षा सुंदर अशी गाडी सेमीला पात्र झालेली आहे. नक्कीच आजच्या मैदानामध्ये पुसेगावकरांचा पक्षा, खांडसकरांचा बाळ्या ही शंभर टक्के गुलालामध्ये राहतील, कारण की अनुभवी बैल त्या मैदानामध्ये आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा. गट क्रमांक दहाचा निकाल. दहामध्ये तास क्रमांक पाचमधून गाडी पळाली. कोणेगावकरांची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी पळाली, परंतु बैलांचं नाव जे आहे ते पेंडिंगला आहेत. नक्की कमेंट्समध्ये नक्की सांगा. गट क्रमांक अकराचा निकाल. अकरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली. सरजा बाहुल्या फॅन्स तांबवे यांच्या गाडीचा एक नंबर आला. खूप दिवसांनी तो बैल आज मैदानामध्ये दाखल झाला आणि नक्कीच आज गट काढला. असा हा तांबवेकरांचा हिंद केसरी सर्जा आणि त्या सर्जासोबत पळाला बापूसाहेब आंबेकर वडकी यांचा आदत किंग पिस्टन. पिस्टन आदत किंग आणि तांबवेकरांचा सर्जा ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर, हिंद केसरी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर यांनी. गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून गाडी पळाली. माळशिरस मांडवे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेराचा निकाल. तेरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारमधून गाडी पळाली. पंधरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मयूर सनस यांचा मल्हार पळाला. सुंदर अशी गाडी हिंद केसरी ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर यांनी जी गाडी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आज प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर चांगलीच गाडी चालवत आहे. जी ती गाडी चालवत आहेत ती गट पास नक्कीच करतायत. खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना सुद्धा सेमीसाठी. गट क्रमांक चौदाचा निकाल. चौदामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. धकटवाडीकरांचा शंकर पळाला आणि नरवणेकरांचा राजा पळाला. ही जी गाडी आहे तास क्रमांक चारमधून गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पंधराचा निकाल. पंधरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोनमधून गाडी पळाली. सायली पाटील कटोळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. राजा आणि रायबा ही जोडी पळाली. सुंदर अशी जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहामधून धावलेली गाडी आरफळ आणि पुसेगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक सतराचा निकाल. सतरामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि सम्राटची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठराचा निकाल. अठरामध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी पानवणकर या गाडीचा सुन निकाल जो आहे तो सेमीसाठी आलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये टोटल अठरा गट पळून झालेत आत्ता पंद या नरवणे मैदानामध्ये. आणि नक्कीच बाकीचे सुद्धा गट सांगेनच तुम्हाला, परंतु आज बघितलं खूप छान मैदान भरते आणि गट क्रमांक जे तास आहे ते त्यातनं जास्त करून चार मधूनच बैल सेमीसाठी पात्र होत आहेत. बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.